दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी श्रीहरी को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड यांचा प्रथम वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नुकत्याच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेल्या जयश्रीवहिनी पाटील त्याचबरोबर इतर मान्यवरांनी देखील सदिच्छा भेट दिली. त्याचप्रमाणे त्रिकोणी बाग योगार्थी ग्रुप व त्रिकोणी बाग महिला हास्य क्लब यांनी देखील या ठिकाणी भेट दिली व संस्थेच्या पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. संस्थेचे संस्थापक चेअरमन अशोक लाळगे व त्यांचे सुपुत्र अमित लाळगे यांच्याशी वर्धापन दिनानिमित्त झालेली बातचीत तसेच संस्थेचा आढावा, त्याचबरोबर संस्थेने ग्राहकांना सोयीच्या व सवलतीच्या विविध योजना, त्याचबरोबर महिलांसाठी देण्यात आलेल्या खास सोयी सुविधा यांची देखील माहिती अमित लाळगे यांनी यावेळी दिली. स्टार्ट. नमस्ते, आज आपण श्रीहरी कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये आलेलो आहोत. आज त्यांचा वर्धापन दिन आहे. या दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अशोक लाळगे साहेब आणि त्यांचे सुपुत्र अमित लाळगे या दोघांच्या बरोबर भेटीचा ओघ आलेला आहे. सर्वप्रथम या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आमच्या sangli prahar टीमकडून आपणास लाख लाख शुभेच्छा आणि आपली पुढील वाटचाल अशीच चांग दिवसेंदिवस भरभराटीची जावो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी अमित लाळगे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या बँकेत ज्या आता कस्टमरचा ओघ आहे किंवा त्यांच्या ज्या ठेवी आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या ज्या वर्धापन दिनानिमित्त स्कीम आहेत तर त्या कोणत्या पद्धतीच्या आहेत आणि काय त्यांनी ग्राहकांना असं वेगळं काय दिलंय हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते मॅडम. मॅडम, आपली श्रीहरी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट नावानं आता अ, संस्था आपली चालू आहे. संस्थेचं फायनान्स सेक्टरमध्ये आम्ही अ, गेले बावन्न त्रेपन्न वर्ष झालं आम्ही ह्यामध्ये आहे. आजोबां वडिलांपासून अ, मी आता स्वतः अ, ह्यामध्ये काम करतोय. अ, सगळ्या भागांचा लोकांचा ओघ बघून आम्ही आता अ, संस्था निधी बँक ओपन केली. निधी बँक ओपन करून मग नंतर संस्थेमध्ये आपण रूपांतर केले आहे. आता जवळजवळ ठेवी तीन कोटी क्रॉस करून पुढे गेलेले आहेत आणि कर्ज वाटप सुद्धा आमचे दोन सत्तर दोन ऐंशीच्या आसपास कर्ज वाटप सुद्धा आहे. आणि महिलांसाठी वेगवेगळ्या स्कीम आपण दिलेल्या आहेत. अ, बचत गट थोडे चालू चालू केलेले आहेत. अ, सोने गहाण योजना आहे. सोने खरेदीसाठी सुद्धा आपण लोन देतो. आपल्याकडं व्याजदर पण चांगले आहेत. अ, दहा टक्क्यापासून बारा टक्क्यापर्यंत व्याजदर आहेत.
लोकांना याचा अ, चांगल्या पद्धतीनं अ, जोरात अ, म्हणजे अ, आम्हाला प्रतिसाद येत आहे. महिलांसाठी स्कीमसुद्धा आम्ही अ, चालू केलेली आहे. महिलांना रोज पन्नास रुपये भरा आणि अ, दसऱ्याला म्हणजे अ, नित्य साडी घेऊन जावा, अशा अ, ही पण स्कीम आहे. प्लस आता दसऱ्याचा आणि दिवाळीचा औचित्य साधून आम्ही अ, एक स्कीम लॉन्च केलेली आहे की अ, तेलाचा डबा आणि अ, साखर, की अ, लोकांना हे कसं आता रेट मोठा आता दिव वाढत जातो दिवाळीच्या आसपास, म्हणून हे महिलांना आम्ही काय केलं की आठवड्याला तुम्ही रक्क रक्कम भरून म्हणजे तीच वस्तू आपल्याला तीन हजारला न घेता आपल्याला पंचवीसशे पन्नासमध्ये आपण ही वस्तू देणार, ते पण हप्त्या हप्त्याने.
वाढत जात आहे.
म्हणजे जिथंपर्यंत आपण महिलांपर्यंत पोहोचू आणि महिलांची सेवा म्हणजे करू, त्यामुळं अ, त्यासाठी आपण वेगवेगळ्या आपण स्कीम करत आलेलो आहे आणि आत्तापर्यंत अ, पूर्वीपासून पण केलेले आहेत. त्यामुळं अ, वाढता प्रतिसाद बघून आम्ही आता हा पहिलं वर्धापन दिन जोरात साजरा केला आणि या वर्धापन दिनानिमित्त नवीन आम्ही आता व्याजदरासाठी बारा टक्के व्याजदर अ, ठेवीसाठी आपण केलेला आहे. आणि आमची चालणारी सगळ्यात जास्त म्हणजे श्रीहरी ठेव, अ, साडेतीन हजार भरा आणि पन्नास हजार रुपये अ, मिळवा. अ, आणि गोल्ड लोनचे तर फास्ट मॅडम अ, जोरात आहे की कारण खरेदीसाठी आम्ही लोन देतो.
बरोबर.
अ, हप्त्या हप्त्याने, ते पण हप्त्या हप्त्याने आपण लोन देतो. म्हणजे तुम्ही प- सोनं खरेदी करा आजच्या दरात आणि पिग्मी स्वरूपात हप्त्याने तुम्ही अ, प- रक्कम भरा आणि सोनं घेऊन जावा. अशा पद्धतीनं आपण अ, ह्या संस्थेमध्ये अ, चांगला प्रतिसाद घेतलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी अजून यावं आणि या संस्थे संस्थेतील अ, अम, याचा लाभ घ्यावा, योजनांचा लाभ घ्यावा, ही सगळ्यांना मी अ, या माध्यमातून विनंती करतो.
योजनांचा लाभ. खरोखर अतिशय चांगल्या अशा स्कीम्स आपण या ठिकाणी बघतोय, कारण सणवार आले की पाहतो आपण बाजारात जरी गेलं तरी वेगवेगळी स्कीम असते जी की महिलांना आकर्षित करते. म्हणजे एकावर एक फ्री, दोन घ्या एक फ्री घ्या. तर इथं त्याचप्रमाणे आहे, फ्री न देता तुमचा आत्ताचा जो दर आहे किंवा तुम्हाला आत्ता जे पैसे भरायला तुम्ही सोयीनुसार आत्ता भरू शकता आणि तेच दिवाळीला किंवा दसऱ्याला तुम्ही त्या बदल्यात तेल आणि साखर हे कमी पैशामध्ये बजेटमध्ये आपण घेऊ शकतो. कारण कसं आहे, तेलाचा डबा एक घ्यायला गेलं तरी पंचवीसशे रुपयाच्या आसपास पडतं आणि साखर धरून म्हटलं तर तीन हजार रुपये जातात. पण लेडीजना अचानक आता वाढता जो हा खर्चाचा बोजवारा आहे तो बघून त्यांना अचानक हे काही भरायला मिळत नाही किंवा हे जमत नाही. मग आपण थोडंसं पुढं चालढकल करतो या गोष्टीची, तर ती होऊ नये म्हणून खरोखरच श्रीहरी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने ही महिलांसाठी अतिशय असा चांगला हा उपक्रम केला आहे.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.
त्याचप्रमाणे दररोज पन्नास रुपये भरा आणि साडी घेऊन जावा सणावाराच्या दिवशी, हा देखील अतिशय चांगला उपक्रम आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण म्हणतो की महिलांना एक उभारी देणं आणि त्यांच्यात एक आत्मविश्वास निर्माण करणे, तर ही गोष्ट आता श्रीहरी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन अशोक लाळगे, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव अ, अमित लाळगे या दोघांनी एक उणीव भरून काढलेली आहे महिलांच्या आयुष्यातली, की त्यांना वेगवेगळ्या अशा पद्धतीनं एक बचतीची देखील अम, काय म्हणतात त्याला सवय लावण्यात या ठिकाणी येत आहे. त्याचप्रमाणे विविध बचत गट सुद्धा या ठिकाणी अंतर्भूत केले गेलेले आहेत आणि बचत गटाच्या माध्यमातून बचत गटांना कर्ज दिली जात आहेत. म्हणजे महिला सक्षमीकरण सबलीकरणाचा जो मूळ पाया आहे तो तो या श्रीहरी अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीतून आपल्याला होत असताना दिसतोय आणि महिलांचं खरोखर सक्षमीकरण या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे अ, व्याजदर नवीन स्कीम त्यांनी बारा टक्के व्याजदर दिलेला आहे सत्तावीस महिन्यांसाठी, तर अ, ही सुद्धा एक उपयुक्त अशी ठेवीवरची श्रीहरी स्कीम आहे, तर त्याचा देखील ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे सेव्हिंग अकाउंट देखील ओपन करा आणि तुमचे पैसे रस्त्यावर म्हणजे हायवेवर आहे हे sangli मिरज रोडला, आणि येता जाता तुम्ही कधीही असं मुद्दाम वाटवाकडी करून तुम्हाला जायची गरज नाही आहे. तुम्ही येता जाता आपल्याकडे काही सेव्हिंगचे पैसे असतील तर तुम्ही तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवू शकता आणि या पद्धतीनं आपले पैसे देखील सेव्ह होतील. खरोखर चांगली कन्सेप्ट घेऊन श्रीहरी अर्बन उतरलेली आहे आणि त्याला एक वर्षात ग्राहकांचा उत्तम असा प्रतिसाद देखील मिळालेला आहे. sangli prahar कडून देखील आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.